राज्य सरकारने 1 जुलै 2016ला काढलेल्या परिपत्रकात खेळाडूंसाठी अनेक जाचक अटी घालण्यात आल्या. या अटींमुळे राज्यातील साधारण 25,000 खेळाडू आगामी पोलीस भरतीला मुकणार आहेत. 1 जुलै 2016 रोजी काढलेल्या शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाच्या परिपत्रकात खेळाडूंच्या 5% आरक्षणात ज्युनियर आणि सब ज्युनियर खेळाडूंना वगळण्यात आलं. याचा विदर्भातल्या साधारण 15,000 खेळाडूंना फटका बसणार आहे आणि त्यामुळे हे परिपत्रक रद्द करण्याची मागणी खेळाडूंकडून होते. याबाबत नागपूर भाजप स्पोर्ट आघाडीने मुख्यमंत्र्यांना निवेदनही दिलंय. जर 1 जुलै 2016चं परिपत्रक शासनाने रद्द केलं नाही तर न्यायालयात जाण्याचा इशाराही भाजप स्पोर्ट्स आघाडीने दिलाय. आणि याचाच आढावा घेतला आमचे नागपूरचे ब्युरो चीफ गजानन उमाटे यांनी.
राज्यभरात खेळाडू आरक्षणाअंतर्गत जे काही विद्यार्थी पोलीस भरती किंवा इतर शासकीय नोकऱ्यांमध्ये जाणार आहे त्यांना सरकारचा हा निर्णय आहे 1 जुलै 2016चा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा, त्याचा मोठा फटका बसणार आहे. आणि विदर्भात साधारणतः 15,000 विद्यार्थ्यांना या सगळ्या निर्णयाचा फटका बसणार आहे. हे सगळे विद्यार्थी आहेत जे नोकरीसाठी प्रयत्न करतायत, परंतु 1 जुलै 2016ला क्रीडा विभागानं जो निर्णय घेतला त्यामुळे इथल्या साधारणतः विदर्भातल्या 15,000 विद्यार्थ्यांचं नुकसान होणार आहे, जे खेळामध्ये सब ज्युनियर आणि ज्युनियर क्रीडा विभागात खेळले, परंतु त्यांना या आरक्षणाचा लाभ होणार नाही. हा नवीन निर्णय जो आहे तो जाचक आहे. सरकार आहे, तुम्ही सरकारकडे मागणी करताय, काय?
महत्त्वाचं म्हणजे जो आज शासनाने यात सब ज्युनियर, ज्युनियर वयोगट हे जे यात काढण्यात आलेलं आहे, जसं ब ज्या MPSC UPSCच्या परीक्षा होत्या यात ज्या PSI STI या एक्झामसाठी त्यांनी वरिष्ठ गटाचीच मागणी केली आहे की वरिष्ठ गटात खेळलेला खेळाडू हाच फक्त तिथे अप्लाय करू शकतो आणि जे सब ज्युनियर आणि ज्युनियर गटातले खेळाडू आहे हे तिथे अप्लाय करू शकत नाही. आज पोलीस भरतीचा प्रश्न आहे, याच्यापैकी खूपसे विद्यार्थी असे आहे की ज्यांच्याकडे ज्युनियर गटाचा सर्टिफिकेट आहे, तर त्यांनी मागणी केली आहे वरिष्ठ गट केलेली आहे, तर ज्युनियर गटाच्या विद्यार्थ्यांनी कुठे जावं?
बरं, किती विद्यार्थ्यांना विदर्भात फटका बसणार आहे?
कमीत कमी या निर्णयाने 20 ते 25 हजार पूर्ण महाराष्ट्रातल्या व विदर्भातल्या 15,000 खेळाडूंना याचं नुकसान होणार आहे. ते भरतीपासून मुकणार आहे, नोकरीपासून मुकणार आहे.
तुम्ही BJP सेलचे स्पोर्ट्स सेलचे प्रमुख आहे, मुख्यमंत्री तुमचेच आहे नागपुरातले, तुम्ही मागणी केली याची?
आम्ही याची मागणी माननीय जिल्हाधिकाऱ्यांना दिलेली आहे, याचं निवेदन माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत याचं निवेदन पोहोचवलेलं आहे.
चेतन महाडिक आहे, चेतनला विचारूया. चेतन अप्लाय करतोय, परंतु ही जी अडचण आहे त्याच्यामुळे त्रास होतोय, काय नुकसान होऊ शकतं हा निर्णय बदलला नाही तर?
खेळाडू म्हणजे दिवस रात्र 10-10 वर्ष मेहनत करतो. गव्हर्नमेंट हर 5 वर्षांनी येईल, नियम चेंज होईल, किती वेळा होईल हे? खेळाडूंनी काय करावं, कोणाकडे मागणी मागावं? प्रत्येक वेळेस शासन बदलणार आहे, BJP येणार आहे, काँग्रेस येणार आहे. खेळाडू बिचारा 10-10 वर्ष मेहनत करताय आणि ऐन भरतीच्या वेळेस हे असे नियम काढतात आणि जे खेळाडूंनी वर्षभर मेहनत केलेली आहे पोलीस भरती द्यायची, ते खेळाडू मुकणार आहे.
याच्या विरोधात न्यायालयात जाण्याची तयारी?
न्यायालयात जायची तयारी आहे, पण प्रशासकीय आमचं असं म्हणणं आहे की एवढे लोक उद्या न्यायालयात जाणार, पुन्हा कोर्टाचं काम वाढणार, शासनाचं काम वाढणार. शासनानेच ह्याच्यावरती एक अध्यादेश आणून हे काम लवकरात लवकर पूर्ण केलं तर खेळाडूंनाही एवढं इझी होईल.
नागपूरहून व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ होलेसह गजानन उमाटे, महाराष्ट्र.